नमस्कार, मी आरती. आजच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. मी आज तुम्हाला दाखवणार आहे आमच्या अंगणात कोणती कोणती झाडं आहेत, कोणती रोप आहे, कोणते वेल आहेत.
ही नागिनीची पानं आहेत, नागिनीच्या पानांचा वेल आहे. मुलांना खोकला होतो, सर्दी होती, ताप येतो, त्याच्यासाठी याचा जास्त उपयोग होतो आणि देवाला सुद्धा लागतात, त्याच्यासाठी हा वेल आणला होता. पुदिना आहे, पण आलाय पुदिना. नागिनीच्या पानांचा वेल तिकडून बघा, तिकडून इथपर्यंत आलेला आहे. तुळस, इकडे मोगऱ्याचं झाड आहे, एक गुलाबाचं झाड आहे खाली, झाड म्हणजे रोप, आणि हे चाफ्याचं आहे मागे. ही आंब्याची झाड आहेत, एक फणसाचं झाड आहे तिकडे.
इकडे आहे कोरफड, बघा कोरफड चांगली आली होती. कोरफड कुंडीपेक्षा अशी मातीतच चांगली येते. आमच्या म्हशींनी तुडवली ही, त्याच्यामुळे अशी झाली. चांगली आली होती मोठी. आणि इकडे आहेत आळूची पानं आहेत, ही खाली शेणखत आहे त्याच्यामुळे चांगली आली.